आनंदं ब्रह्मसुखदं केवलज्ञानमूर्ति सर्वातीतं गगनसदृशं
लक्षणं
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नमामि नित्यसुगन्धावासं देवतं
नित्यसुगन्धावासं निराकारं निरञ्जनं आनंदं ज्ञानमलं गुरुमूर्ति
नमामि. पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा जय गुरु
गुरु परं ब्रह्म नास्ति
तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. त्यागताय नमो नमः. शिष्य असावा सुमती तरीच होय सद्गुरूची प्राप्ती. देवताची करिता भक्ती अधोगती प्राप्ती.
सद्गुरु महाराज की जय. शिष्या कसा राहावा तर म्हणजे सुमती राहावा. सुमती आणि कुमती, कुबुद्धीचा, अधर्माचा, अविचाराचा राहू नये. म्हणजे सत्वशील राहावा, सत्वगुणाचा राहावा, धर्मनीतीचा राहावा. तर ते त्याला काय होते?
सद्गुरूची प्राप्ती.
हा, मग धर्म कुमतीनं कुमतीला कुठे होईल सद्गुरूची प्राप्ती? सुमतीचा असला तरच त्याला प्राप्ती होईल. सुमती म्हणजे सात्विक धर्मनिष्ठ पाहिजे तर त्याला सद्गुरूची प्राप्ती होते.
यज्ञवल्की म्हणे पूर्ण सांगा आचार विचार पूर्ण पुन्हा याचे करावे निरूपण मज दासा लागे दयाळा हो.
गुरु महाराजाला विचारतात येत नाही की बा देवा म्हणजे याचा विचार सांगा, म्हणजे आचार आणि विचार काय होय म्हणजे याच्याविषयी सांगा, म्हणजे सुमती कोणाला म्हणा, कुमती कोणाला म्हणा, याच्याबद्दलचा आचार विचार सांगा म्हणजे.
देव बोलती आचार जाणे नीती तत्वे असावे आपण करावे आनंद भजन सदा सर्वदा अंतकरणीय.
गुरु महाराज म्हणतात बा आपण नीतितत्वाने राहिले पाहिजे आणि नीतितत्वाने राहून अखंड सद्गुरूचं स्मरण करावं. बरं, भजन केलं एखादे भजन करणाऱ्याला नीतितत्व पाहिजे. जर दुधाचं भांडं आहे तर ते काही साफ असेल तर ते दूध साबूत राहते आणि त्याच्यामध्ये जर ते भांडं स्वच्छ नसेल तर त्या तेवढ्या दुधाचा नाश होते, ते नासून जाते. तसंच हा नामस्मरण बी नासते त्याच्या अंगी जर नीती नसेल तर. म्हणून आपण नीतिवान राहिलं पाहिजे.
42 पदासी पाहे एक मंडळासी आता सांगू आचारासी सावध होये भक्ता मुनिया.
आता 42वं पद आहे ते एक मंडळ ते सांगतो म्हणजे तुला मंडळापैकी विचारला प्रश्न होता. 42वं जे पद आहे शुद्ध लक्षण त्याच्याविषयी सांगतो ऐक.
एक धर्म एक नेम सुध ज्ञान सुधाचरण त्या ओळखी देवा लागून ते जीव जाते परपदा.
मग आता ज्या जीवाला परपदाला जे जीव जाणारे आता तर त्याने वर्तन कसं राहावं त्या जीवाचं, जे काही मोक्षाचे गिरायक आहात, मोक्षाचे अधिकारी आहात, 42व्या पदाचे अधिकारी आहात, अशा त्या पुण्यवान जीवाचं वर्तन कसं राहावं तर एक नेम राहावं, एक नेम एक नीती राहावं त्याची, एक धर्म राहावा आणि ज्ञान सुद्धा पाहिजे.
एक धर्म, शुद्ध ज्ञान,
आता आचरण सुद्धा पाहिजे.
आचरण.
आचरण सुद्धा नसल, धर्म नसल, एक आहे म्हणलं त्या भलतं म्हणलं त्याचंच ऐकलं, भलतं म्हणलं तेच करू लागलं. हा, दैवताला हजारो दैवताचे बी नाम स्मरण करते, हा, जे जे लौकिक मध्ये करते, मग त्याच्या अंगी समजा रजोगुण आहे. आता तो सुखमती विचार झाला मनुष्य, तमगुणी रजोगुणी, पण शुद्ध सात्विक गुणी आहे, धर्मनीतीने आहे, एक नियमान आहे, प्रभूचं नाम स्मरण करते, असाच कोणी असलेला ते पावन होते म्हणजे त्या 42व्या पदाने.
पाच श्रेष्ठ सर्व सिद्ध भरती तो आलक्ष्य आनंद या स्रोत सिद्ध भेट भेद श्रोता जानकीय.
नंतर ते त्याला जे हात त्याला भजतात म्हणजे ते जाणतात सर्व काही. पाच पाच सिद्ध हात ते त्या प्रभूच, त्या आनंदाचं, त्या दत्तात्रय प्रभूचं नाम स्मरण करतात. ते गुरु महाराज त्या विषयी सांगू लागले.
भृगो पासाव चेंडजे चेंडा पासाव कीर्तीजे कीर्तीचे परात्पर राजे उत्तम आचरण.
माझा ते पाच कोणत्या हात सिद्ध विद्या कोणत्या हातात जर आपण वर्तन करायच्या. भृगु एक भृगु आहे देवता, त्या भृगु पासाव चंड आहे का, एक चंड आणि एक कीर्ती, चंडा पासाव कीर्ती आहे.
चेंडा पासाव कीर्ती, कीर्ती ते परात्पर राजे.
हा, कीर्ती ते परातुराजे. कीर्ती काची होते तर आपण वर्तनाने ते होते आपल्या कीर्ती रूपाने उरते तर माणूस त्याचे काय कीर्ती रूपाने उरायचं कर्म पाहिजे त्याचं चांगलं. मग शुद्ध सात्विक त्याचं कर्म असेल आणि त्याच्या अंगी जर समजा ते चांगला गुण असेल तर ते पाच चांगले शुद्ध लक्ष देण्यापासून पाहिजे.
करावे त्रिकाळ स्नान त्रिकाळ पूजन देवार्चन पर गायत्री पठन शुद्ध भावे जपावी.
मग त्यानं त्रिकाळ स्नान संध्या करावं. त्रिकाळ स्नान करून काय करावं तर मग पर गायत्री पठण करावं, म्हणजे पराचं पठण वाचन नाम स्मरण त्यानं करावं.
निज वस्तू साधा दान परसिद्धांत परज्ञान नामस्मरणे देव जोडणे आनंद मार्ग श्रेष्ठ संप्रदायी.
माझा आनंद संप्रदायामध्ये आनंद मार्ग सर्वांहून श्रेष्ठ आहे. मग हा मार्ग साधन साधण्यासाठी त्यानं त्या प्रकारानं त्याचं वर्तन पाहिजे, धर्म पाहिजे, आचरण पाहिजे, नीती नियमानं पाहिजे, धर्मनीतीनं पाहिजे. पुन्हा अजून त्या परसिद्धांताचं ज्ञान त्याला पाहिजे. ज्ञान नसल तर भलतं ज्ञान घेतलं तर भलतीकडे हे मनुष्य संकल्प विकल्पामध्ये पडून मन विचलित होऊन सनी एक नियमापासून ढळल्या जाते. म्हणून सनी त्याचं एका नियमाचं जे नियम सांगितलं आहे ते त्याला खंड होऊ नये, तो नियम परिपूर्ण पाळला पाहिजे. म्हणून सनी त्याला परज्ञानाचं ज्ञान पाहिजे, परसिद्धांताचं ज्ञान पाहिजे, तर तो आवडीनं भजल आणि नीतीने राहिला. या तत्वानुसरून तो जीव या ठिकाणी संपूर्ण आयुष्य त्या स्मरणामध्ये घातला तर ते सुद्धा लक्षणाचं पद त्या जीवाला प्राप्त होते.
न भक्षी नुचितान न करी परपीडा जाण, उत्तम मध्यम कनिष्ठपण कोणतीच करी भेदभाव.
माझा त्या ठिकाणी दूषित अन्नाचं सेवन करू नये, जसं अन्न खाल्लं तसं मन होते, म्हणून सुद्धा अन्न भक्षण केलं पाहिजे. अन्नामध्ये तामस आहार घेतला तर तो सात्विक शरीर, तर तो मनुष्य तो जीव सात्विक राहू शकत नाही, तो अन्नाचा प्रभाव आहे ते. म्हणून त्यानं ते सुद्धा अन्न स्वीकारलं पाहिजे. रोजच्या व्यवहारामध्ये सुद्धा अन्न घेतलं पाहिजे, अल्प आहार घेतला पाहिजे. हा, अजून पुन्हा त्यानं काय केलं पाहिजे तर बाबा त्या कोणाविषयी जे उत्तम मध्यम कनिष्ठ हे तीन प्रकार आहेत, रज तम सत्व जसे तीन गुण आहेत, तसं त्याला कोणी चांगलं म्हणू वाईट म्हणू, वाईट म्हणलं तरी गोर नाही, चांगलं म्हणलं तरी गोर नाही, लौकिक भावामध्ये न पडता तिन्ही गुण त्याला समान, कोणी चांगलं म्हणू कोणी वाईट म्हणू कोणी काय म्हणू, हे समान केले पाहिजे त्याला. त्याच्याविषयी त्याला त्या गुणामध्ये नाही पडलं पाहिजे की बाबा मला चांगलं म्हणावं. एखाद्या वेळेस कोणा जर समजा चांगलं म्हणण्याऐवजी बुरं म्हणलं आणि त्याला क्रोध आला तर सर्व तप केलेलं गेलं. म्हणून त्याच्यात न पडता हे तिन्ही गुण त्याला समान करून टाकले पाहिजे. त्याच्यामध्ये त्याला कोणताच असा भाव राहिला नाही पाहिजे की बाबा फक्त एकच भाव, शुद्ध भाव, ते बी त्या दत्तात्रय प्रभूवर, आणि ते ज्ञान बी शुद्ध, आचरण शुद्ध, आहार बी शुद्ध, अशा नियमानं नीतीनं त्याला राहिलं पाहिजे आनंद मार्गाच्या आनंद संप्रदायाच्या भक्तांना.
पंचश्रेष्ठाचे पंचशास्त्र ते की तुझ सांगतो, सर्वत्र तयाचे कैसे काय कुळ गोत्र ते जाणती सूत्र सर्वाची.
आता त्या पंचश्रेष्ठाचे पंचशास्त्र आहे, त्याचे कोणते कुळ गोत्र त्याचं शास्त्र सविस्तर तुला सांगतो, माहिती आहे बाबा. म्हणजे
ऐसे त्याचे महत्पण सांगतो तुझे लागून, कैसे काय असे त्याचे वर्णन एक चित्ते एकी भक्ता.
आणि त्याचंही महत्व आहे, महत्व आहे त्याचं, तत्व आहे, परमतत्व आहे ते, त्याची कीर्ती अलौकिक आहे. मग ते असणार असं ते तुला त्याचे तत्व आणि त्याचं शास्त्र सविस्तर सांगतो ऐक बाबा.
हे असती सती सर्व सिद्ध या पाता नाना भेद, अज्ञानाशी न करी भेद स्त्रोत श्रेष्ठ संप्रदायाचा.
आता याला भेद नाही, अज्ञान ज्ञान आहे, शुद्ध सात्विकाचा संप्रदायाचा शुद्ध संप्रदाय सुद्धा आहे ते. हे पंचश्रेष्ठाचे जे पंचशास्त्र आणि त्याचे महत्व जे आहे ते फार श्रेष्ठ आहे. का तर यांच्याकडे जे आहे ते सर्व काही नीती, नियम, धर्म, सात्विकता आणि एक नियम आणि एक स्मरण अशा प्रकारचं ते तत्व आहे.
जोडून या दोन्ही कर यज्ञवल्की तो समोर विनितासे निर्धार पाचाचे दैवत ते कोणती.
माझा देवानं म्हणले, देवा तुम्ही शास्त्र नीती तर सांगितले, म्हणजे त्याचं वर्तन कसं राहावं काय नाही याच्याविषयी सांगितल्या, नीती ध्यानात आली, आचरण ध्यानात आले, समजलं म्हणले. पण त्या पाचाचे दैवत कोण आहात ते बी कृपा करून सांगा म्हणले.
सद्गुरु तेव्हा बोलले दैवत ते सांगू होईले सनकादिकाशी सांगितले ते सांगतो तुझसी.
मग देव म्हणतात, बा तुला सांगतो ऐक म्हणले, जे हाच प्रश्न पूर्वी सनकादिकाने विचारला होता, सनक सनंदन सनातन सनत कुमार, त्यावेळी याने बी या विचारला होता या विरक्तायनं या, तर ते बी तुला आता सांगतो, त्याला जे सांगलं तेच ज्ञान पुनरुपी तुला सांगतो ऐक म्हणजे.
आता होई सावधान दैवत ते सांगू निर्वाण सर्व अंगीकरण सिद्धांत वचन असे प्रिय.
मग आता सगळ्या अंगाचे कान करून ऐक म्हणजे हे सिद्धांत वचन आहे, तर तो आपल्या हृदय संपुष्टाच्या ठिकाणी सावधतेनं ऐक म्हणजे.
भृगुश्रेष्ठाचे दैवते आकाश मुनी पाहत नित्य भजन भजित मुनिराया गुणग्राहिका.
आता त्या भृगूचा दैवत काय तर आकाश मुनी. आकाश मुनीचा धर्म काय तर नित्य स्मरण, नित्य भजन करत आहे म्हणजे ते आकाश मुनी, त्याचा ते दैवत आहे ते.
निराभासाचे दैवत जे मुनी ओळखीचे सहजे महानंद श्रेष्ठाचे जे वायू मुनी समर असे किया.
माझा ते निराभासाचं आणि वायुमुनी आहे म्हणजे वायू म्हणजे वार, म्हणजे हे पाच तत्व, पाच श्रेष्ठाचे पाच तत्व आणि त्याचं ते त्याचा जे गुण, त्याचं जे तत्व, त्याचा असणारा त्याचा स्वभाव हे सांगू लागले गुरु.
सदानंद श्रेष्ठाचे जे दैवत आपसाचे पाणी रूप असे त्याचे भक्तराया सुज्ञ श्रोता.
मग सदानंद दैवताचा जो आहे त्याचा जो आप म्हणजे पाणी, त्याचा गुण तत्वच आहे पाणी. पाण्याचा स्वभाव सर्वांना माहित आहे, पाणी सर्वांना शुद्ध करते, पाण्यानं सर्व जीवन चराचर सृष्टीची चराचर सर्व काही पाण्यामुळे आबाधित राहते. वाऱ्यामुळे सर्वाचा प्राण आहे हवा, आकाशामुळे सर्व काही आपण बोललेला शब्द बोलता येतो, स्मरण करता येतो, हा गुण आहे त्याचा. आकाशाचा शब्द हा गुण आहे. स्पर्श गुण हा वायूचा आहे. प्रसरण पातळ गुण आणि त्यांच्या अंगातला द्रव गुण हे पाण्याचा आहे. हा तो मुख्य गुणच आहे तो त्याला, म्हणून ते त्याचं ते दैवत सगळं आनंदाचं दैवत आप म्हणजे पाणी आहे.
ब्रह्मानंद श्रेष्ठाची दैवते शुद्ध नारायण ज्योतिष एक धर्म जाणती यथार्थ सिद्धांत शोध करिया.
आता धर्मानंदाचा श्रेष्ठ दैवत शुद्ध नारायण म्हणजे अग्नी आहे आणि तो एक ज्योत ज्योती करी म्हणजे अग्नी ज्योत आहे, ते शुद्ध करते ते सर्वाला. अग्नीचे तर दहा तत्व आहे, जो प्रकाशमय तत्व आहे हा त्याच्यातला एक गुण आहे. आता ते त्याचं दैवत ते बाबा म्हणजे.
यज्ञवल्की स्तब्ध झाला सांगाजी शास्त्र गोत्राला ज्ञानी जाणती तुम्हाला सद्गुरु समर्थ दयाळा.
आता या शास्त्र गोत्र कोणतं आहे ते सांगा. म्हणजे दैवत सांगितलं, त्याचा दैव गुण सांगितलं, ते पाच श्रेष्ठ म्हणजे पंचतत्वाचं सांगायले. याच्यामध्ये असं सांगू नये की बाबा हे मग पंच तत्व श्रेष्ठ आहेत का, मग हेच गुरु महाराजांना सांगलं का, मग हेच दैव होतं का त्याचे? नाही, तसं नाही. हे फक्त त्या गुणाविषयी, त्या तत्वाविषयी आणि त्याला अनुसरून त्याला असणारे गुण आणि असणारे हे मुख्य दैवत, त्याला पंचब्रह्म बी म्हणलेलं आहे. का तर हे प्रकृतीमधले सर्व काही मुख्य मूळ तत्व आहेत, याच्यावर प्रकृती सर्व अधिष्ठान आहे. या जीवाचा सर्व पिंड ब्रह्मांडाचा कारभार या तत्वामुळे चालतो, म्हणून याला तो महत्व देण्यात आले आणि याच्या पुरतच ते महात्मा सद्गुरू महाराज या पंचतत्वाबद्दल सांगत आहे.
सद्गुरु सांगतो शास्त्र गोत्र हे आसती महापवित्र कोणाशी न कळे हे सूत्र महाश्रेष्ठ पृथ्वी माझी.
महाश्रेष्ठाचं याचे सूत्र कळत नाही. म्हणजे आता हे फक्त आपण एवढंच मोजल्या जातो की आप तेज वायू आकाश पृथ्वी म्हणजे पाणी, आकाश, पृथ्वी, अग्नी, वारं, आभाळ असं म्हणल्या जाते आपण एक सरळ भाषेमध्ये. परंतु याचा मुख्य जो काही आहे, याचा जो संबंध कोणाशी कोणाशी आहे, याचा काय गुण आहे, याचे गोत्र काय आहे, याचे दैवत काय आहे, ते सर्वाला काही हे जाणत नाही, सर्वाला ही गोष्ट कळत नाही बाबा. म्हणजे
आता सांगतो थोडक्यात जेणे होय सर्वाचे हित हे कावे सावचित श्रोता सज्जन भक्तवर्या.
आता याच्याविषयी थोडक्यात सांगतो म्हणजे ते ऐकल्याच्या नंतर सर्वांचं हित होईल आणि सर्वाला त्या गोष्टीचं ज्ञान होईल आणि जेणेकरून सर्वांचे हितच होईल, अशी गोष्ट थोडक्यात सांगतो आहे का. म्हणजे
आता सांगू संप्रदाय शोधे जो प्रतिमासे आपती जो प्रतिमासे आनंदा सावध होईजे भक्त आनंदा संप्रदायासे किती.
आता संप्रदाय सांगतो म्हणजे आता या पंचश्रेष्ठाचं सांगितलं. पंचश्रेष्ठ म्हणजे समजून घ्या पंचतत्व होतं आणि त्याचे गोत्र, त्याचे देवता, त्याचं शास्त्र हे सर्व गुरु महाराजांना सांगितलं. त्याचा गुण मुख मुख्य गुण सांगितला. आता संप्रदाय काय आहे, संप्रदाय म्हणजे काय याच्याविषयी सांगतो ऐका. म्हणजे
बोलते प्रथम आनंद संप्रदाय, द्वितीय अविनाश संप्रदाय, तिसरा तो अजरामर होई यज्ञवल्के मुनिवर्या.
पहिल्या प्रथम तर आनंद संप्रदाय आहे, दुसरा आहे तो अविनाश संप्रदाय आहे, तिसरा अजरांबर संप्रदाय आहे अजरांबर, आणि आता चौथा अक्षय संप्रदाय चौथा,
अक्षय संप्रदाय, चौथा अक्षय संप्रदाय, पाचवा उन्मनी संप्रदाय. याची जाणती हो जे सोये सद्गुरु कृपेने जाणिया.
आता तो पाचवा आहे तो उन्मनी संप्रदाय. मग हे संप्रदायाचे नाव तर झाली, आनंद संप्रदाय, नंतर मग अविनाश संप्रदाय, अजरांबर संप्रदाय आणि दुसरा उन्मनी संप्रदाय पाचवा, आणि एक मधला कोणता चौथा कोणता तरी सांगितला. याची सोय म्हणजे याची माहिती आणि याचं ज्ञान जाणणारे फार कमी आहेत बाबा. म्हणजे ते गुरु महाराज याचा उलगडा करून विश्लेषण करून सांगू लागले.
अलक्ष्या गोचरे पंत भृगु श्रेष्ठ आचार्य अलक्ष्य अविनाश सार ऐसा असे मार्ग याचा.
आता हे अलक्ष्य आहे, अगोचर आहे. अलक्ष्य म्हणजे लक्षाला न येणारा, अगोचर म्हणजे आपल्या डोळ्याच्या स्वरूपाला चर्मदृष्टीला न दिसणारा, असा हा भृगूचा संप्रदाय आहे, असा याचा मार्ग आहे. याचा मार्ग कसा आहे तर असा हे याच्यामध्ये आपल्या या गोचर स्वरूपाला दिसणारा मार्ग नाही, या आपल्या देहाच्या चर्मदृष्टीनं पाहतो म्हणलं तर ते दिसणारा नाही, किंवा आपल्याला जे लक्षिता आपल्या मनुष्याचं जेवढं लक्ष आहे त्या लक्षाप्रमाणे लक्ष तो त्याचा कल्पना तर्क काढतो म्हणलं तर तो न लागणार आहे, अलक्ष्य आहे. असा या भृगुश्रेष्ठाचा असा मार्ग आहे. म्हणजे
अलक्ष्य अवधूते महानंद श्रेष्ठाचा पंथ यज्ञवल्की लक्ष लावित अलक्ष्य वस्तुसे शांतपणे.
अलक्ष्य अवधूत महानंद पंथाचा पंथा आणि ते यज्ञवल्की तू लक्ष लावतोस म्हणजे त्याला की ज्यांना आपण सद्गुरूचं ध्यान करतो, सद्गुरूचं स्वरूपाचं, सद्गुरूविषयी माहिती, सद्गुरूचं स्वरूप कसं आहे, सद्गुरूचं सर्व आपण ध्यान करते वेळेस अलक्षाला लक्ष लावलं पाहिजे आणि त्या अलक्षाला लक्ष लावूनच त्या सद्गुरूची म्हणजे निराकाराची निराकार वस्तू आकारा येते ते भक्ताच्या जीवाच्या उद्धारासाठी, भक्ताला दर्शन देण्यासाठी. पण दर्शन देण्याआधी जे काय आपण त्याचं स्वरूप चिंतन करतो भक्त, त्यावेळेस त्याला तो अलक्ष्य मार्ग म्हणावं, त्या अलक्ष्याचं ध्यान करतो.
अलक्ष्य आनंद चैतन्याचा उन्मनी पंथ धर्म श्रेष्ठाचा मंत धर्म धर्म श्रेष्ठाचा ऐशा परी जाणीजे तू.
मग आता उन्मनी पंथ आहे ते धर्मश्रेष्ठाचा आहे आणि दुसरा महंत धर्मश्रेष्ठाचा.
महंत धर्मश्रेष्ठाचा.
हे पाच हात, हे पाचाचे पाच, पाचाचे जसं की अगोदर त्याचे दैवत सांगले, दैवत सांगल्यानंतर शास्त्र सांगले, शास्त्र सांगल्यानंतर त्याचा मार्ग सांगला.
पंत पंत
आता हे पंथ सांगले, असं ते त्यालाच अनुसरून हे सर्व काही मार्ग सांगायले गुरु महाराज, त्याला अनुसरून आहे.
शुद्ध लक्षण शिखरावरी देवदत्त प्रभू निर्धारी ऐसा नेम धरी ज्योतीवरी पूर्ण करी शक्ती भुक्ती मुक्ती.
माझा शुद्ध लक्ष शिखरावर देवदत्त प्रभू आहेत. भक्ती मुक्ती त्या ठिकाणी सर्व काय पूर्ती करतात त्याची. भक्ती केल्याच्या नंतर आपला जीवाला मुक्ती प्राप्त होते, ते मोक्ष प्राप्त होते. तो मोक्ष देणारा तो एक ज्योती स्वरूप शुद्ध लक्षणाच्या ठिकाणी दत्तात्रय प्रभू आहेत.
भोगावती पूर्ण जाण भृगुश्रेष्ठाचे असे स्थान दयावंताचे जे निर्वाण निरालंब स्थान बोलिजे.
माझा तो भृगुश्रेष्ठाचं भोगावती स्थान निर्वाण त्या ठिकाणी त्याचं स्थान आहे, म्हणजे ते सर्व काही परातच लक्षण या सर्व पाचीचे बी आहे म्हणजे.
क्षमावंत पाहिजे महानंदचे स्थान जे शांतीवती बोलिजे सदानंदाचे स्थान किया.
आता क्षमावंत, क्षमा, क्षमा हे त्याचं स्थान आहे. आणि शांती उन्मनीचे स्थान, शांती म्हणजे एका एकाला, एकाला शांती, एकाला क्षमा, एकाला दया, एकाला धर्म, एकाला शुद्ध लक्षण म्हणजे शुद्ध शुद्ध आचरण शुद्ध, हे गुण झाले त्याचे. आणि हे सर्व पाच हात, हे पाच गुण जसे याचे हात ते आवरचे जसे हात, हे पराचे बी पाच हात. आणि याच गुणाच्या संगती करून एवढे गुण विद्यमान असले त्या भक्तांगी तरच ते शुद्ध लक्षण शिखर प्राप्त होते, हा जीव मोक्षाला जाऊ शकते. आणि मग याचा एका एका गुणाचा एक एक अधिकारी, एक एक देवता, एक एकाचा त्याचा गुण, असं ते प्रकारानं विश्लेषण करून सुटी सुटी करून सांगलं.
धर्मश्रेष्ठाचे बोधस्थान ऐसे हे सिद्धांत वचन केले ऋषीने निवेदन तुझ लागे महामुनिय.
आता धर्माचं स्थान कशात आहे तर बोधामध्ये आहे. धर्मश्रेष्ठाचं स्थान बोधस्थान आहे त्याचा. हा बोध कोणता घेतला पाहिजे?
तो निज नामाचा बोध, पराचा बोध घेतला पाहिजे. ते बोधस्थान त्याचा आहे. हा जीवाला बोध झाला पाहिजे किंवा त्यांच्याकडून आपण नाम हा बोध घेतला पाहिजे. हा धर्मश्रेष्ठ. धर्म असेल तरच त्याला बोधही काम करतो. धर्म नसेल, त्याच्याकडे नीती नसेल तर त्याला बोध काय काम करणार आहे? त्याच्यावर त्या धर्म असेल तरच बोध आहे त्याला अनुसरून, मग त्याचं स्थानच होते बोधाचं. आणि बोध घेतला तरच धर्मानं राहते. आता प्रत्येक शास्त्रातून आपण जे ज्ञान बोध घेतो, मग आपण त्याच्याप्रमाणे धर्मानुसार आज आचरण करतो ते बोध घेतल्याच्या नंतर. आता हे धर्माचं मग धर्म कुठून आला? बोधापासून तो उत्पन्न झाला. आपण बोधच घेतला नाही तर धर्मानं कसं वागेल ते? धर्मानं वागण्यासाठी बोध घ्यावा लागते. मग काय म्हणावं लागेल याला की बाबा या बोधाचं स्थान म्हणजे याचं घर, याचा माहेर, याचा बाप, याचा जनक कोण असेल तर ते बोध आहे. मग या बोधातून धर्माची उत्पत्ती आहे. बोध अगोदर ऐकावा लागतो, बोध अगोदर घ्यावा लागते, मग धर्मानं कसं वागावं धर्म कळतो मग बोधा घेतल्या बोध आहे झाल्याच्या नंतर. म्हणून ते बोधस्थान त्या धर्माचं बोधस्थान आहे. अशाच प्रकारचं क्षमास्थान, शांतीस्थान स्थान असे स्थान सांगले ते आपल्याला समजण्यासाठी. आणि त्या या सूक्ष्म गोष्टी आता आहेत लक्षाला न येणाऱ्या, पण याचं स्थान कुठं आहे समजून घेतलं पाहिजे. आपण बोधच ऐकला नाही तर धर्माला कसं राहावं? हा कोण्यातरी शास्त्राचा, गुरुचा, कोणाचा तरी आपल्याला बोध मिळाला तरच आपण धर्मनीतीने राहिलो. आणि त्याचं वाचन केल्यावर, स्मरण केलो, ऐकलो, श्रवण केलो, श्रवण केल्यावर मनन करावं, मनन करून त्याच्या संग वर्तन करावं, तर सगळ्या गोष्टी उपयोगात आहे, सगळं आहे तर. आणि आपण उगाच श्रवण केलं सोडून दिलं, बोध घेतला सोडून दिला आणि धर्मामध्ये आणलाच नाही, उपयोग काय त्याचा? त्याचं स्थान ते बोध आहे, परंतु त्याचं वर्तन बी आपण केलं पाहिजे. म्हणून हे 5 पासून 25 असे जे सांगण्याचे हात ते फक्त जीवाच्या उद्धारासाठी आणि आपल्याला नाना प्रकारानं आपल्या मन मस्तिष्कमध्ये राहावं आणि ह्या जीवाचा उद्धार व्हावा, या संपूर्ण गोष्टी कळावं, हा एक आटास आहे सद्गुरूंना सांगण्याचा.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते आलोकित समाधी 42वा अध्याय संपूर्ण. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती,
नित्य प्रकाश उजळल्या ज्योती,
जाती भक्त जय आनंद गरजती, आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा प्रेमनाथी.
जय देव जय देव जय आनंद रूपा, सद्गुरु स्वरूपा, सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा,
जय देव जय.
सर्वातीत आनंद सर्वाची सार, आकार निराकार
पूर्ण परे,
माया चैतन्य रचना संसार, पिंडे ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा,
उभयाधारे. सद्गुरु स्वरूपा,
सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा, जय देव हलवीत ब्रह्मा.
जय देव. माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभाळे संसार भ्रांतीचे फळ.
मृगजळ
आत्माराम शरण आत्माराम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु रूपा सकळा जीवाधारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री
गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु. श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आदि अनुसया माई की जय. अवधूत.